नागपूर शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी मुख्यमंत्र्यांकडून गंभीर दखल घेण्यात आली आहे. एसआयटी गठीत होण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. शिक्षण विभागातील बोगस नियुक्ती प्रकरणाची मुख्यमंत्र्यांकडून दखल घेण्यात आलेली आहे. आमदार संदीप जोशी यांच्या मागणीला अखेर यश आलेलं आहे. एसआयटी चौकशी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागपूर जिल्ह्यातील शिक्षण विभागातील बोगस नियुक्त्या, नियमबाह्य मान्यता, शालार्थ आयडी घोटाळा प्रकरण याची आता एसआयटी मार्फत चौकशी केली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागपूर शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी मोठी माहिती सध्या समोर येते. या संपूर्ण घोटाळ्याची चौकशी आता एसआयटी करण्याची शक्यता आहे, कारण मुख्यमंत्र्यांकडून या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल ही घेण्यात आलेली आहे. त्यामुळे एसआयटीच्या अहवालात आता काय येतं आणि एसआयटी मध्ये नेमकं कोण असतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र मोठी बातमी सध्या समोर येते. मुख्यमंत्र्यांकडून नागपूर शिक्षक भरती घोटाळा प्रकरणाची गंभीर दखल ही घेण्यात आलेली आहे. त्यामुळे एकंदरीतच या प्रकरणी आता काय निकाल येतो, एसआयटी स्थापन होते का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे यांच्याकडून. तेजस, नागपूर शिक्षक भरती घोटाळा प्रकरणी आता एसआयटी गठीत करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे, काय अधिक माहिती? तर काही तांत्रिक अडचणींमुळे आमच्या प्रतिनिधींशी आमचा संपर्क होऊ शकला नाहीये, मात्र मोठी बातमी सध्या समोर आली आहे.